नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक आईवडिलांच्या मनात असतो. आजचं जग खूप वेगाने बदलत आहे. कधीकधी असं वाटतं, जग खूप वाईट होत चाललंय. आणि मग एकच प्रश्न मनात येतो, आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित असेल का? मित्रांनो, जग वाईट नाही, पण जगात चांगलं आणि वाईट या दोन्ही गोष्टी आहेत. म्हणून मुलांना फक्त पुस्तकाचं शिक्षण देऊन चालणार नाही, तर त्यांना जीवनाचं शिक्षण देणं जास्त महत्त्वाचं आहे. मुलांना सत्य आणि असत्य यात काय फरक आहे हे समजवायला हवं. कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून दूर राहायचं हे कळायला हवं. मोबाईल आणि इंटरनेटचा योग्य वापर शिकवणं खूप गरजेचं आहे. मुलांना स्वतःचा सन्मान करायला शिकवा. कोणी चुकीचं वागलं तर त्याला नकार द्यायला शिकवा. त्यांना स्वतःचं मत मांडायला आत्मविश्वास द्या. मुलांना सांगा, चूक केली तरी चालेल, पण त्यातून शिकणं थांबवू नका. घरात प्रेम आणि विश्वास असेल तर मुलं बाहेर मजबूत राहतात. मुलांशी रोज बोला, त्यांचं ऐका. मुलांना वाटायला हवं, काही झालं तरी माझे आईवडील माझ्यासोबत आहेत. मुलांना चांगले मित्र निवडायला शिकवा. वाईट संगती आयुष्य बदलू शकते हे समजवा. त्यांना सांगा, प्रत्येक माणूस चांगला नसतो, पण जगात चांगले लोक अजूनही खूप आहेत. मुलांना मेहनतीची सवय लावा. शॉर्टकट आयुष्यात जास्त काळ टिकत नाही. मुलांना मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या मजबूत बनवा. आत्मसंरक्षण कौशल्य शिकणं आजच्या काळात खूप उपयोगी आहे. मुलांना पैशापेक्षा माणुसकी मोठी आहे हे शिकवा. इतरांचा आदर करायला शिकवा. मुलांना सांगा, भविष्य घाबरण्याची गोष्ट नाही, भविष्य तयार करण्याची गोष्ट आहे. संस्कार हे मुलांचं सर्वात मोठं सुरक्षा कवच आहे. जग बदलत राहील, पण चांगले संस्कार कायम राहतात. मित्रांनो, आपण मुलांसाठी मोठं घर, पैसा, गाडी अशा असंख्य सुविधा देऊ शकतो, पण सगळ्यात मोठी भेट म्हणजे योग्य संस्कार. आज तुम्ही मुलांना जे शिकवाल तेच उद्या त्यांचं भविष्य घडवेल. मुलं सुरक्षित राहतील जेव्हा ती विचाराने मजबूत असतील आणि जेव्हा त्यांना माहिती असेल, माझे आईवडील माझ्यासोबत आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की हा विषय प्रत्येक आईवडिलापर्यंत पोहोचायला हवा, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच जीवनाला दिशा देणाऱ्या व्हिडिओसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.